ओम सर नमो आदेश गुरुजी का आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब का आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुज्योति गुरु गोरक्षनाथ बाबा का आदेश, नवनाथ चौराई सिद्धो का आदेश, अलख निरंजन आदेश. आपल्या hindu धर्माप्रमाणे प्रत्येक दिवसाला आणि दिवसातल्या प्रत्येक वेळेला आणि वेळेमध्ये असणाऱ्या प्रत्येक मुहूर्ताला हे विशेष महत्त्व निश्चितपणे आहे. शुभ कार्याची सुरुवात म्हणा किंवा कुठे काही गुंतवणूक करायची असेल किंवा एखादा महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असेल किंवा महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडायचं असेल तर अशा वेळी निश्चितपणे एखादा व्यक्तिरेखा हा मुहूर्त बघून बाहेर पडतो किंवा एखाद्या शुभ मुहूर्तावरती कोणती तरी एखादी गोष्ट घेण्यासाठी हा निघत असतो. बरं, तर आतापर्यंत पद्धत कोणती आहे मुहूर्त पाहण्याची? इझिली आपण एखादं कॅलेंडर उघडतो, कॅलेंडरमध्ये दिवस कोणता आहे, वार कोणता आहे, आज कोणती शुभ तिथी आहे का, एकादशी, पौर्णिमा किंवा दिवस कोणता आहे हे इझिली एखादा व्यक्तिरेखा ठरवतो. मग आजच्या भागामध्ये असं कोणतं विशेष ज्ञान आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत असा तुम्हाला प्रश्न हा पडलेला असेल. दिवसातल्या प्रत्येक मुहूर्तामध्ये, दिवसामध्ये असलेल्या प्रत्येक वेळेमध्ये एखाद्या देवी किंवा देवतेचा वास हा आपल्या शास्त्रामध्ये मांडला गेलेला आहे. मग याच्यामध्ये घटिका असेल, मुहूर्त असेल, प्रहर असेल किंवा ठराविक कोणताही बेला असेल, सायं बेला किंवा सकाळची बेला किंवा ब्रह्ममुहूर्ताची बेला. म्हणजे यातनं आम्ही एवढं मात्र निश्चित समजतो की दिवसातला प्रत्येक वेळ हा कोणत्या ना कोणत्या एखाद्या एनर्जी किंवा कोणत्या ना कोणत्या एखाद्या देवतेस किंवा देवतांच्या शक्तीने म्हणा किंवा त्याच्या ऊर्जेने हा प्रेरित असतो. मग पहा, जेवढे सात्विक किंवा ज्याला आपण म्हणू जे देवी देवतांसाठी शुभ वेळ हे मानले गेलेले आहे किंवा देवी देवतांची शुभ किंवा त्यांची प्रखरता ज्या एखाद्या वेळेवरती असेल, देवी देवतांचा आशीर्वाद एखाद्या वेळेवरती असेल तर ते कार्यसुद्धा आपलं लवकर होतं किंवा त्या कामाला गती प्राप्त होते, ते काम शुभ होते, हे आपण सर्वजण जाणून आहात. याच्याच अपोजिट साईड म्हणलं तर एखादी शुभ कामाला आपण निघालो किंवा अप्रिय वस्तू आपली आडवी गेली किंवा आपल्याला अचानकपणे दिसली तर आपल्या मनामध्ये पाल चुकचुकते की ही अचानक एखादी वस्तू किंवा आपल्याला आवडत नसलेला व्यक्ती असेल किंवा एखादी कोणतीही वस्तू पदार्थ असेल हा दिसला तर आपण म्हणतो की शुभ कामाला जाताना आपल्याला हे कशामुळे दिसले, म्हणजे मनामध्ये कुठे ना कुठे डाऊट येतात. आणि पूर्वापार जे चालत आलेली परंपरा आहे त्या अनुषंगाने पहा, घराबाहेर पडताना हातावरती दही घेऊन किंवा हातावरती दही घेऊन ते दही खाणे किंवा दूध पिऊन बाहेर पडणे यालाही विशेष महत्त्व आहे, कारण हे शुभतेचं किंवा हे शुभतेचं द्योतक किंवा प्रतीक हे मानले गेलेले आहे. मग आता प्रश्न येतो की दिवसामध्ये असा कोणता वेळ असतो की त्या वेळेमध्ये खास करून कार्य करू नये. मग कोणतंही कार्य असेल, जे थंबनेल किंवा तुम्ही पोस्टर पाहिला त्याच्यामध्ये तुम्हाला rahu kaal असं याच्यामध्ये वर्णन लिहिलेलं किंवा तुम्ही पाहिलेलं असेल. मग rahu kaal म्हणजे नक्की काय आहे ते आता सर्वप्रथम आपण समजून घेऊया. पहा, नवग्रहांमध्ये एक ग्रह ज्याला छायाग्रह म्हटलं गेलेला आहे तो rahu हा देवता आहे. बरं, हा rahu याने नवग्रहांमधले shani महाराज जर सोडले आणि शुक्र देवता जर सोडले तर इतर सर्वचे सर्व राहिलेल्या रिमेनिंग ग्रहांबरोबर याचं काही पटत नाही. थोडक्यामध्ये समजून घेण्यासाठी किंवा तुम्हाला समजलेल्या भाषेमध्ये तुम्हाला सांगत आहे. बरं, आता खास करून याचं जे वैर आहे या rahu देवतेचं हे सूर्य आणि चंद्र याच्याबरोबर हे प्रखरतेत आहे किंवा हे यांच्या दोघांमधली जी फाईट लागते rahu सूर्य किंवा rahu आणि चंद्र याच्यामध्ये rahu देवता सर्व ग्रहांशी एक वेळ कुठे ना कुठे पटवून घेऊ शकतो, परंतु सूर्य आणि चंद्र यांच्याबरोबर rahu देवतेचे कधी पटत नाही असं शास्त्रामध्ये आपल्याला अनेक कथा आणि विधान आहेत. याला रिझन काय? रिझन हेच आहे की ज्यावेळेस विष्णू देवता त्यांच्या मोहिनी अवतारामध्ये असताना ज्यावेळेस अमृताचं सर्व देवी देवतांना प्राशन करण्यासाठी अमृतत्व प्रदान करत होते एका कुंभामार्फत. मग या rahu देवतेनेच किंवा या rahu ग्रहाने देवतांचं रूप धारण करून देवतांच्या पंक्तीमध्ये अमृत पिण्यासाठी हा बसलेला होता. बरं, हा जिथे बसलेला होता त्याच्या उजव्या बाजूला सूर्य आणि डाव्या बाजूला चंद्र, म्हणजे ह्या दोघांच्या मधोमध rahu देवता हे बसलेले होते. बरं, आता हे rahu कोण आहेत किंवा यांचे खऱ्या अर्थी नाव कुठे आम्हाला सापडते? या राहूचे खरे नाव आहे स्वरभानू. म्हणजे पहा, खऱ्या अर्थी जे rahu ketu या नावाने आम्ही ओळखतो हा खऱ्या अर्थी एक दैत्य आहे किंवा हा rahu ketu याचं नामकरण होण्यापूर्वी याचं खरं नाव हे स्वरभानू हे होते. मग जसे की आता ज्यावेळेस हा अमृत प्राशनासाठी पंक्तीमध्ये बसतो, जो देवतांचं रूप धारण करून हा rahu बसलेला होता, ज्याच्या एका बाजूला चंद्र एका बाजूला सूर्य हे दोन्ही देवता विराजमान होते किंवा ते बसले होते, ते सुद्धा अमृत प्राशन करण्यासाठी. पण ज्यावेळेस मोहिनी अवतारामध्ये विष्णू देवता प्रत्येक देवी देवतेंना अमृतत्व प्रदान करत होते पिण्यासाठी, तर या स्वरभानू म्हणजे जो rahu आहे याला चंद्र आणि सूर्य या दोघांनी ओळखले की हा देवी किंवा देवतांमधला नसून हा मायावी राक्षस आहे ज्यांनी देवी देवतेंचं रूप हे धारण केलेलं आहे. आणि त्या क्षणी मोहिनी अवतारामध्ये असलेले विष्णू देवतेला या सूर्य आणि चंद्र या दोघांनी हा rahu जो स्वरभानू नामक खऱ्या अर्थी दैत्य आहे, हा दैत्य असून देवता नाही असं हे मोहिनी अवतारामध्ये असलेले विष्णू देवतेने यांनी सांगितलं. ज्या क्षणी विष्णू देवतेला हा स्वरभानू हा दैत्य आहे हे कळालं, परंतु तोपर्यंत याच्या हातामध्ये अमृत हे विष्णू देवतेने दिलेलं होतं आणि हा पटकन प्राशन करून घेण्याच्या गतीमध्ये होता. त्या क्षणी विष्णू देवतेने चक्र म्हणजे याला सुदर्शन चक्र म्हणूया हे rahu देवतेवरती सोडले आणि त्याचा शिरच्छेद करून टाकला. परंतु जे अमृत त्याने प्राशन केले त्यातला एक टिपका त्याच्या मुखामध्ये आणि एक टिपका त्याच्या धडामध्ये पडला. जे धड वेगळं झालं, शिर वेगळं झालं, हे अमर झाले. आणि हेच आहे जे शिर म्हटलं गेलं ते rahu, तर धड म्हटलं गेलं ते केतू. ही खऱ्या अर्थी राहूची कथा आपल्याला पाहायला मिळते. बरं, ही कथा इथे थांबत नाही. आता खऱ्या अर्थी कथा इथून पुढे सुरुवात होते. शेवटी आता याने अमृतत्व प्राप्त केलं किंवा अमृत पिल्याच्या नंतर याला अमरत्व प्राप्त झालं, मग याला स्थान सुद्धा देणं तितकंच महत्त्वाचं होते. मग त्या क्षणी विष्णू देवतेने याला नवग्रहांमध्ये स्थान त्याला अचल म्हणजे याला म्हणू स्थानात करून टाकले की त्याला एका जागी स्थापित करून टाकले की नवग्रहांमध्ये rahu आणि ketu याचं स्थान सुद्धा हे असणार आहे, का तर तो अमर झालेला होता. बरं, आता rahu आणि ketu जो स्वरभानू नामक दैत्य होता यांनी ज्या दिवशी किंवा ज्या वेळेस विष्णू देवतेने याचा शिरच्छेद केला, rahu ketu हा खऱ्या अर्थी नामरूपाला प्रकट झाला, त्या क्षणी राहूने एक प्रतिज्ञा केली. ही प्रतिज्ञा काय होती? ही प्रतिज्ञा होती की ज्या सूर्य आणि चंद्रामुळे मी विष्णू देवतेला सापडलो, माझी मोहमाया ही इतकी अचाट, एवढी पॉवरफुल, इतकी पॉवरफुल होती की विष्णू देवतेचं मोहिनी अवतार याला सुद्धा मी कोण आहे हे लवकर कळू शकले नाही. परंतु या चंद्र आणि सूर्य जे माझ्या आजूबाजूला बसले होते यांनी मला पकडून दिलं, म्हणून मी सदैव या दोघांच्या विरोधामध्येच कार्य करेल. इवन ज्या ज्या वेळेस मला संधी मिळेल त्या त्या वेळेस मी या दोघांना ग्रहण सुद्धा लावून टाकेल, असा एक प्रतिज्ञा किंवा पण या rahu देवतेने घेतलेला आहे.
त्यामुळे खऱ्या अर्थी जे एवढे ग्रहण, सूर्यग्रहण असेल, चंद्रग्रहण असेल, सूर्याला जे ग्रसितता प्राप्त होते, चंद्राला जे ग्रसितता प्राप्त होते, ह्याच्या मागे सुद्धा कुठे ना कुठे राहू हाच कारणीभूत आहे. उलट इतर देवी, इतर देवता, खास करून नवग्रहांमधले इतर सर्वच्या सर्व ग्रह हे सूर्याच्या जवळ आल्याच्या नंतर हे अस्त होतात. पत्रिकेमध्ये तुम्ही पाहिलं असेल की एखादा अमुक अमुक ग्रह हा अस्त स्वरूपामध्ये आहे किंवा गोचरमध्ये सुद्धा कोणता ना कोणता ग्रह हा निश्चितपणे अस्त होतो. मग कोणताही ग्रह असेल, shani असेल, गुरु असेल, शुक्र असेल, बुध असेल, कोणताही ग्रह असेल तो अस्त होऊ शकतो. परंतु एक मात्र राहू ग्रह असा आहे जो कधीही अस्त होत नाही. उलट हा अस्त न होता चंद्रालाच डाग लावतो किंवा सूर्याला डाग लावतो आणि त्या ग्रहणाच्या रूपामध्ये त्यांना तो ग्रसित करतोय. म्हणजे या सूर्य आणि चंद्राला सुद्धा हा ग्रहण लावून टाकतो, एवढी ताकद राहूची मोठी आहे. त्यामुळे संपूर्ण दिनमानाच्या कालखंडामध्ये एक राहू काळ नामक एक काळ सुद्धा निश्चितपणे येतो. आता हा सोमवार ते रविवार म्हणजे सप्ताहातले सातीच्या साती दिवसांवरती राहू काळाचं प्रभुत्व असते. राहू काळ हा 1.5 तासाचा मानला गेला आहे. मग सोमवारी वेगळा, मंगळवारी वेगळा, या अनुषंगाने हा काळ बदलत राहतो. स्क्रीनवरती जे तुम्हाला सोमवार ते रविवार जी लिस्ट राहू काळची दिसत आहे, हा 1.5 तासाचा जो प्रहर मानला गेला आहे हा खऱ्या अर्थी राहू काळ हा या नावाने संबोधला गेला आहे. मग हा राहू काळ नक्की कशामुळे येतो संपूर्ण दिवसामध्ये किंवा रोजच्या दैनंदिन दिनचर्यामध्ये, ते आता समजून घेऊया. जसं की तुम्ही सूर्य आणि चंद्र आणि राहू यांच्याबद्दल जी माहिती आहे ती समजून घेतली. त्याच अनुषंगाने राहूने संपूर्ण दिवसामध्ये जोपर्यंत सूर्यकिरणे पृथ्वी तलावरती राहतील, मी दिवसातला एखादा काळ हा सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतच्या कालखंडामध्ये मी एखादा टाइम हा ग्रसित करून टाकेल, असं पण राहूचा या राहू काळासाठी मानला गेला आहे. मग ग्रसित करेल म्हणजे काय, थोडक्यामध्ये राहू असा म्हणतो की सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत जो मला 1.5 तासाचा प्रहर किंवा जो मला काळ मिळत आहे या कालखंडामध्ये कोणतंही धार्मिक कार्य, शुभ कार्य, मांगलिक कार्य किंवा कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात जो कोणी व्यक्तिरेखा करत असेल तर त्याच्या होणाऱ्या कार्याला मी दूषण लावेल किंवा त्याला मी ग्रहण लावेल, असा एक श्राप या असलेल्या 1.5 तासाच्या या मुहूर्तावरती राहू काळच्या मानला गेला आहे. त्यामुळे राहू काळाच्या कालखंडामध्ये कोणतंही शुभ कार्य, घरातनं शुभ कार्यासाठी बाहेर पडण्यासाठी असो, खरेदी विक्रीचं कोणतंही कार्य असो, महत्त्वाचा निर्णय घेण्याचं कोणतंही कार्य असो, गुंतवणुकीचं कार्य असो, इव्हन कोणताही महत्त्वाचा डिसिजन तुम्हाला घ्यायचा असो, तर तो शक्यतो कोणतंही कार्य जे शुभ असेल, जे तुमच्या दृष्टिकोनातनं किंवा तुम्ही करत असलेल्या कोणत्याही वैवाहिक किंवा कोणत्याही पद्धतीने जर एखाद्या कार्याची सुरुवात किंवा शुभता करायची असेल तर या 1.5 तासाच्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थी करू नये. कारण हा 1.5 तासाच्या कालखंडामध्ये इतर सर्व देवी देवतेंची जे ताकद किंवा खास करून जे इतर ग्रह असतात, kundali ला सुद्धा एखादा ग्रह हा तुम्हाला शुभ असू शकतो, बृहस्पती असेल, शुक्र असेल किंवा मंगळ असेल, तर राहू ग्रह इतर सर्व ग्रहांना याच 1.5 तासाच्या कालखंडामध्ये हा त्यांची प्रखरता कमी करून टाकतो. म्हणजे इतर ग्रहांच्या तुलनेमध्ये राहूचं बल या 1.5 तासाच्या प्रहरामध्ये अधिक आणि ऊर्जावान असते. आणि जसं की rahu हे तुम्हाला माहिती आहे, हा संपूर्णपणे निगेटिव्हिटी किंवा नकारात्मकता याला प्रखरता देणारा किंवा जे चुकीचे कार्य आहे त्याला लवकर करणारा म्हणजे ग्रह हा rahu आहे. त्यामुळे जेवढी शुभता तुमच्या patrika ला असेल, शुभ ग्रह जेवढे patrika ला असेल, त्यांची ताकद या कालखंडामध्ये 1.5 तासाच्याही कुठेतरी कमी झालेली असते. त्यामुळे या 1.5 तासाच्या कालखंडामध्ये आपण कोणतंही शुभ कार्य, दिवसामध्ये कोणताही कार्य असेल, हे 1.5 तास जे राहूचे मानले गेले आहे, ज्याला rahu kaal म्हटलं जातं, हे सोडून तुम्ही केलं तर तुमचे काम, तुम्हाला करत असलेली कोणत्याही कामाची ऊर्जा ही अधिक प्रमाणामध्ये प्राप्त होते. थोडक्यात जो तुम्ही निर्णय घेत असाल, जे तुम्ही कार्य करत असाल त्याला यश हे लवकर प्राप्त होते, ही खासियत आहे. त्यामुळे rahu काळामध्ये यातनं आम्ही बोध असा घेतो की rahu कालामध्ये किंवा दिवसामध्ये असलेला जो rahu काळ आहे याच्यामध्ये कोणतंही आपल्याला कार्य जे शुभ असेल किंवा चांगलं असेल ते करू नये. जेवढे कार्य चांगले असेल, शुभ असेल, तुम्हाला rahu काळ सोडूनच खऱ्या अर्थी करायचे असतात. इव्हन पूजा असेल, पाठ असेल, जरी एखादं अनुष्ठान असेल तरी सुद्धा rahu काळामध्ये शक्यतो न करण्याचा प्रयत्न करा. rahu काळामध्ये कोणत्या पूजा पाठ केल्या जातात, जे तांत्रोक्त पद्धतीच्या पूजा, तंत्र पूजा असतात, ह्या सर्व पूजा rahu काळामध्ये अतिशुभ मानल्या गेलेल्या आहेत. परंतु जेवढे सात्विक देवी देवतेंच्या पूजा असतात, अनुष्ठान साधना असतात, त्या सुद्धा rahu काळापेक्षा वेगळ्या असाव्यात किंवा rahu काळामध्ये त्या सुरुवात करू नये असं सुद्धा शास्त्रामध्ये वर्णित आहे. त्यामुळे तुम्ही समजून घेतलं की rahu काळ नक्की काय आहे किंवा rahu काळ हा आपण वर्ज्य का करावा, शास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये किंवा अध्यात्मामध्ये सुद्धा rahu काळ हा वर्ज्य का करावा, ही माहिती तुम्ही आज समजून घेतली आणि मला आशा आहे ज्या अनुषंगाने मी माहिती तुम्हाला rahu काळाबद्दल आज देण्याची प्रयत्न केलेला आहे किंवा तुम्ही ज्या अर्थी ती समजून घेतलेली आहे, निश्चितपणे तुम्हाला या माहितीचा उपयोग हा होणार आहे. जो स्क्रीनशॉट तुम्ही पाहिलेला आहे तो तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि या अनुषंगाने तुमच्या दिवसामध्ये जेवढ्या टायमिंगमध्ये rahu काळ आहे तो rahu काळ वर्ज्य करून तुम्ही करत असलेले कोणते कार्य असेल, काम असेल, हे सर्व तुम्ही करू शकता. यातनं फायदाच तुमचा होणार आहे. शेवटी प्रत्येक ग्रह आणि प्रत्येक ग्रहाच्या ऊर्जेला हे विशेष किंवा अतिमहत्व हे निश्चितपणे आहे. मग आपण अशा या चुकीच्या टायमिंगमध्ये आपलं शुभकाम का करावे, अशा ह्याच्या भागामध्ये समजून सांगण्याचा जो प्रयत्न केला तुम्हाला आवडलेला असेल. इतर भागांप्रमाणे आजचा भाग सुद्धा तुमच्या ज्ञानामध्ये भर पडणारा हा निश्चितपणे असलेला आहे. आणि जेवढे नवीन सबस्क्रायबर जोडले आहेत त्या सर्वांना मी एक हात जोडून विनंती करतो की तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनल पाहता, तुम्हाला चॅनल आवडतो, व्हिडिओ आवडतात, परंतु तुम्ही सबस्क्राईब करायचं विसरतात, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.